अमळनेर शहरात हनुमान जयंतीनिमित्त ठिकठिकाणी हनुमान मंदिरांमध्ये विशेष प्रार्थना आणि पूजा करण्यात आली. डुबकी मारुती मंदिरात अंबऋषी टेकडीवरील बावीस फुटी हनुमानाच्या मूर्तीसमोर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने भक्तांना केळीचा प्रसाद वाटप करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील कळमसरे शिवारात बाजूच्या शेतात लागलेली आग पसरल्याने शेजारील शेतात असलेली ज्वारी व चारा खाक झाला आहे. याबाबत मारवड पोलिसात ज्ञानेश्वर एकनाथ बडगुजर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे कळमसरे शिवारात पाच बिघे शेत असून त्यात ज्वारीचे पीक लावले होते व ते काढणीसाठी कापून शेतात ढीग करून ठेवले होते व त्यातून शंभर क्विंटल ज्वारी येणे अपेक्षित होते. मात्र अकरा एप्रिल रोजी बाजूच्या शेतात अज्ञात व्यक्तीने लावलेली आग ज्ञानेश्वर बडगुजर यांच्या शेतात पोहोचल्याने ज्वारीची गंजी खाक झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे जवळपास शंभर क्विंटल ज्वारी, चारा व शेती साहित्य जळून खाक झाले आहे. त्यामुळे याबाबत चौकशी करण्यात येऊन सदर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास संजय पाटील करीत आहेत. अमळनेर एस टी आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने चार पाच जण जखमी झाल्याची घटना जळोद रस्त्यावरील सिद्धिविनायक मंगल कार्यालयाजवळ वळणावर अकरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. ट्रकने धडक दिल्याने एसटीचा काही भाग कापला जाऊन चालक राहुल पाटील, वाहक आनंद महाजन यांच्यासह दोन तीन प्रवासी जखमी झाले होते. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. या अपघातात ट्रक पलटी झाल्याने ट्रक चालक फसला होता. लोकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात आले. हेड कॉन्स्टेबल विनोद भोई यांच्यासह पोलिसांनी जखमींना उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. महोत्सव निमित्ताने अमळनेर शहरातील तांबेपुरा भागातील जागृत हनुमान मंदिरात भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि तांबेपुरा भागातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला होता.
रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रभारी डीवायएसपी केदार बारबोले आणि पी आय दत्तात्रय निकम यांच्या हस्ते करण्यात आले. अमळनेर पोलीस स्टेशनच्या वतीने सायबर साथी या जनजागृती मोहिमेअंतर्गत होमगार्ड जवानांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर यांनी याबाबत मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे सहभागी होमगार्ड जवानांमध्ये सायबर सुरक्षिततेबाबत जागरूकता वाढली आहे. अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिरात बारा एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सवानिमित्त हनुमान यागाचे आयोजन करण्यात आले. विविध क्षेत्रांतील नऊ यजमानांच्या हस्ते सपत्नीक हा पूजा विधी पार पडला. या प्रसंगी गणपती पूजन, पुण्याहवाचन, मातृका पूजन, सर्वतोभद्र मंडल, नवग्रह मंडल स्थापन, रुद्रकलश पूजन, श्री पंचमुखी हनुमंत महाभिषेक पूजन, नवग्रह पूजन, सुंदरकांड हवन, दशदिक्पाल क्षेत्रपाल पूजन झाले. त्यानंतर वसोरधारा पूर्णाहुती होऊन पूजन संपन्न झाले. तसेच हनुमंतांची स्तुतीपर गीतेही म्हणण्यात आली. यावेळी हनुमंतांची प्रतिमा लावून आकर्षक सजावट करण्यात आली होती. सायंकाळी उभयंतांच्या उपस्थितीत महाआरती होऊन भाविकांना विशेष प्रसाद वाटप करण्यात आला. भिला गंगाराम पाटील, निलेश दहिवतकर, गुणवंत बापूराव पाटील, वसंत पुरकर, भूपेंद्र जैन, गुणवंत सुरेश वाघ, पंकज कांतीलाल काटे, यशोदीप भास्करराव सोनवणे, दिनेश कापडणीस हे सपत्नीक पूजेचे मानकरी म्हणून हजर होते. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष एस एन पाटील, सहसचिव दिलीप बहिरम यांच्यासह मंदिरातील सेवेकरी व भाविक या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयात सामाजिक समता सप्ताह अंतर्गत भारताच्या संविधानाची प्रास्ताविका याचे सामूहिक वाचन व शपथग्रहण कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर श्याम सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. कोमल भांबरे, नेहा पावरा, अपूर्वा वानखेडे, राजश्री बिराडे, मनोज धनगर यांनी उपस्थितांना शपथ ग्रहण केली. अमळनेर शहरातील हॉटेल पायल शेजारी लावलेली मोटरसायकल अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार अमळनेर पोलिसांनी मोटरसायकल चोरास मुद्देमालासह अमळनेर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. महेंद्र धनसिंग पाटील यांची पस्तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. त्या घटनेच्या तपासात पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून हिरालाल छोटू पाटील राहणार झाडी तालुका अमळनेर यास पोलीस पथकाने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीला गेलेली मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली असून पुढील तपास police head constable Vinod Sonawane करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील एकशे पंचावन्न गावांची सनद असलेला तीस हजार रुपये किमतीचा लॅपटॉप भूमी अभिलेख कार्यालयातून लंपास केल्याची घटना तीन रोजी रात्री ते चार एप्रिल रोजी सकाळच्या दरम्यान घडली. तब्बल सात दिवसांनी अमळनेर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भूमी अभिलेख उपअधीक्षक स्मिता पोरक्षा गावित या तीन रोजी त्यांचा एकशे पंचावन्न गावांची सनद आणि वरिष्ठांनी केलेला पत्रव्यवहार असलेला लॅपटॉप संध्याकाळी लोखंडी कपाटात ठेवून नंदुरबार येथे निघून गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी त्या कार्यालयात आल्यानंतर त्यांनी लॅपटॉप शोधला, मात्र तो आढळून आला नाही. म्हणून कर्मचाऱ्यांना विचारले असता रमेश नामदेवराव गायकवाड यांनी सांगितले की मी रात्री उशिरा साडे अकरा वाजेपर्यंत कार्यालयात कामकाज करून कुलूप लावून घरी गेले होते आणि गायकवाड, राहुल वाघ, कमलेश, सुधीर सोनार या कर्मचाऱ्यांनी नंतर विचारपूस करून सांगितले की चार रोजी सकाळी आठ वाजता कार्यालयात आले तेव्हा कार्यालयाचे कुलूप उघडे होते. उपअधीक्षक स्मिता गावित यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे पुढील तपास करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील जैतपीर येथील एकाचा रेल्वेखाली आल्याने मृत्यू झाल्याची घटना अकरा एप्रिल रोजी घडली आहे. प्रवीण गणेश पाटील असे मयत इसमाचे नाव असून अकरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता ते जैतपीर येथील रेल्वे पुलावर ट्रॅकजवळ जखमी अवस्थेत पडलेले दिसून आल्याने भोरटेक स्टेशन मास्टर अविनाश पाटील यांनी अँब्युलन्स बोलवून ग्रामीण रुग्णालयात पोहोचवले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी किरण पाटील याच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल शरीफ पठाण हे करीत आहेत. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होऊन यानिमित्त सुंदरकांड पाठचे आयोजन सकाळी नऊ वाजल्यापासून करण्यात आले होते. धुळे येथील प्रसिद्ध गायक पवनजी शर्मा व त्यांच्या टीमने पाठ वाचन करण्यासह सुंदर भजन सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शेवटी सादर झालेल्या भजनात असंख्य व्यापारी बांधव व भाविकांनी ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला. यानंतर आयोजित महाप्रसाद कार्यक्रमाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या ठिकाणी उत्कृष्ट नियोजन करण्यात आल्याने शांततेत सर्वांना महाप्रसाद मिळाला. यासाठी गोविंद अग्रवाल, योगेश महाजन, बाजार समितीचे संचालक प्रकाश अमृतकर व ऋषभ पारेख, माजी संचालक शंकरलाल बितराई, सुधाकर पाटील यांसह बाजार समितीचे सर्व प्रभुसेवक तथा व्यापारी आणि कर्मचारी बांधवांनी विशेष परिश्रम घेतले.
अमळनेर शहरातील पंडित जवाहरलाल नेहरू समाजकार्य महाविद्यालयात सामाजिक समता सप्ताह अंतर्गत भारताच्या संविधानाची प्रास्ताविका याचे सामूहिक वाचन व शपथग्रहण कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर श्याम सोनवणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. कोमल भांबरे, नेहा पावरा, अपूर्वा वानखेडे, राजश्री बिराडे, मनोज धनगर यांनी उपस्थितांना शपथ ग्रहण केली.